प्रभाग क्रमांक 18 मध्ये चिंचवड गाव, ही सगळी गावं होती एकेकाळी, ही अनेक गावं एकत्र करून नगरपालिका झाली. डॉक्टर घारे म्हणून त्याचे नगराध्यक्ष होते. नंतर मग ही गावं अजून आपण जवळची घेतली आणि महानगरपालिकेमध्ये रूपांतर केलं. आशिया खंडातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका ही आपली पिंपरी चिंचवडची ओळख. त्या चिंचवड, केशवनगर, तानाजीनगर या परिसरामध्ये आपण पूजाताई प्रशांत अज्ञान, ज्योतिताई सचिन निंबाळकर, अनंत सुभाष कोराळे, अश्विनी गजानन चिंचवडे या आपल्या सहकाऱ्यांना तिथं उमेदवारी दिलेली आहे. त्यांचंही चिन्ह घड्याळ आहे. त्या घड्याळाच्या चिन्हावर शिक्का मारून ह्या माझ्या सहकाऱ्यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं अशा प्रकारची मी आपल्याला सगळ्यांना विनंती करायला आलेलो आहे. केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, लोकप्रिय पंतप्रधान आहे, चांगलं सरकार चाललंय, आम्ही तिथं पाठिंबा देतोय एनडीएमध्ये. आम्ही विधानसभेमध्ये आपले देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे आम्ही सगळे काम करतोय.
तिथंही आम्ही चांगला कारभार करतोय, मेट्रोला पैसा देतोय, नॅशनल हायवेला पाठपुरावा करतोय, पोर्ट करतोय, बंदर त्याच्यामध्ये विमानतळ करतोय. अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आपण राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता करतोय. परंतु जे महानगरपालिकेचं कार्यक्षेत्र आहे, इथं जो भ्रष्टाचार चाललेला आहे, आपल्या महानगरपालिकेला मी 25 वर्ष काम करत असताना पिंपरी चिंचवडकरांनो कधीही मी कर्ज काढलं नाही, विकास केला, परंतु दरवर्षीच्या उत्पन्नातनं ठेवी वाढवत वाढवत विकास केला. मी नियोजन चांगलं करत होतो, माझी टीम चांगली होती, मी चुकीच्या गोष्टी घडून देत नव्हतो, मी कुणावर अन्याय होऊन देत नव्हतो. माझ्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना देखील चांगल्या प्रकारची घरं कशी आपल्याला देता येईल हा प्रयत्न आम्ही करत होतो. त्याचबरोबर प्राधिकरणाचे काही प्रश्न होते, शहराच्या सर्वांगीण विकासाचे काही प्रश्न होते. शहर वाढत असताना ह्या शहराला एकट्या पवना धरणाचं पाणी पिण्याकरता कमी पडेल म्हणून मी भामा आसखेडचं पाणी या शहराच्या करता मंजूर केलं. का तर माझ्या मायमाऊली राहतात, माझ्या मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण सगळ्या भागातनं नव्हे तर भारतातनं लोक इथं येतात, त्यांना कुठली कमतरता भासू नये, माझ्या इथल्या मुलांना मुलींना दर्जेदार शिक्षण मिळावं ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भावना होती आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करत होतो. आता ग्रीन बॉन्ड्स या गोंडस नावाखाली 200 कोटी रुपये कर्ज रोखे काढलेले आहे. काय कारण होतं? आणि गेल्या काही वर्षात इथं 40,000 कोटी रुपये खर्च केले विकास कामाला. कुठं विकास झाला? 60,000 कोटी खर्च झाले. 20,000 कोटी रुपये मी पगाराला त्या लोकांच्या समजून घेतो, पण 40,000 कोटी कुठे खर्च झाले दाखवा ना. हे काम आडा पैसा खर्च झालेला, आम्ही तरी काम दाखवलं. कायदा सुव्यवस्था आम्हाला चांगली ठेवायची. आज कोयता गँग, आज वेगवेगळ्या गाड्या फोडल्या जात आहेत, दोन चाकी वाहनं जाळली जात आहेत, कुणी बघायला तयार नाही, वाहतुकीची कोंडी होते. ज्या गतीनं मेट्रो झाली पाहिजे त्या गतीनं मेट्रो होण्याच्या करता महानगरपालिकेने पुढाकार घेतला पाहिजे. PMPML company जी केलेली आहे तिथं अजून बसेस सोडल्या पाहिजे, परंतु जास्त बसेस तिथं धावत नाही. त्याच्यामध्ये 60% रक्कम पुणे महानगरपालिकेची, 40% रक्कम पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची. अरे ज्यांच्याकडे स्वतःची वाहनं नाही त्या गोरगरिबांना, त्या शाळेतल्या मुला मुलींना जायला पूर्वीची PCMT आणि PMT ही एकत्र करून PMPML company केली. ती कंपनी काय करते हे कुणी बघायचं? जे काही इथले प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याच्या करता ज्यांच्या हातात कारभार आहे ते कारभारी लोक काय करतायत? ते नुसते वेगवेगळे जे काही टेंडर असतात त्याच्यात रिंग करतायत, करोडो रुपयाचा पैसा काढतायत. त्याच्यामध्ये कामं ह्यांनीच घ्यायची, बिलं ह्यांनीच काढायची. ह्यांचं जर कुणी ऐकलं नाही तर त्यांना दमदाटीची भाषा करतात. त्यांना पैशाची मस्ती आलेली आहे, सत्तेची गुरमी आलेली आहे. आपल्याला जगाची स्पर्धा करायची आहे. आपली अर्थव्यवस्था जगामध्ये पहिल्या 3 क्रमांकावर आणायची आहे. आपल्याकडे आपण ऑटो क्लस्टर केला, सायन्स पार्क केलं, इंडस्ट्री आणली, बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. परंतु नवीन पिढीच्या करता आता आपल्याला AIचे प्रशिक्षण त्या ठिकाणी द्यायचं आहे. महानगरपालिकेमध्ये देखील बऱ्यापैकी आता एक वर्ग सुशिक्षित आणि कामगार हे IT ह्या क्षेत्रामध्ये पण काम करतायत. माझ्या हिंजवडीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर मोठ्या मोठ्या कंपनी आलेल्या आहेत. त्या कंपनीमध्ये वर्क फ्रॉम होम अशाही पद्धतीचं काम आपल्या परिसरामध्ये चालतंय आणि त्याकरता अनेक मुलं मुली इथं येऊन राहतात, त्यांचे संसार थाटतात, परंतु त्यांना सुरक्षितता वाटली पाहिजे. इथं हिंजवडीला IT park कुणी आणलं? आदरणीय पवार साहेबांनी आणलं. आम्ही यावेळेस तुतारीला आणि घड्याळाला बरोबर घेतलंय. आम्हाला वाद घालायचा नाही. मागचं झालं गेलं गंगेला मिळालं. आता आपण सगळ्यांनी एकोप्याने काम करायचंय. मित्रांनो, मी माहिती काढली, माझ्याकडे सगळी माहिती आहे. अहो, ह्या लोकांनी किती खालच्या स्तरावर जावं. अहो, मधल्या काळामध्ये इथं कुत्री असतात ना, कुत्री भटकी, त्याची नसबंदी, भटक्या कुत्र्यांची नसबंदीचा कार्यक्रम हातात घेतला आणि त्याच्यात पैसा खाल्ला. यार शाणे, इतक्या खालच्या पातळीवर जातात. नसबंदीत भ्रष्टाचार कुत्र्यांच्या. ती कुत्री काय म्हणत असेल? स्मार्ट सिटी क्लासरूम करायचा निर्णय त्यांनी घेतला, त्याच्यात पण भ्रष्टाचार केला. वर्ग खोल्यामध्ये प्रति टीव्ही बसवायचं काढलं 1.5 लाख रुपयाचा आणि VU कंपनीचा 65 इंची टीव्ही बसवला, त्याची किंमत आहे 55,000 आणि टेंडर दिले 1.5 लाखाचं. हे अशा पद्धतीनं तुमच्या माझ्या महानगरपालिकेला लुबाडण्याचं, कर्जबाजारी करण्याचं, बदनाम करण्याचं काम यांनी केलं. जी टेंडर काढलेली आहेत तिथं व्हाईटनर लावलेत आणि त्याच्यातनं बिलं काढलीत. काय महानगरपालिकेमध्ये दादागिरी चालली जरा जाऊन पहा. कशा पद्धतीनं मस्तवाल हे लोक झाली ते जाऊन पहा. काही लोकांना फोडण्याकरता काय प्रलोभनं दाखवली, कशा पद्धतीनं कुणाकुणाला वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा धाक दाखवून जे काही राजकारण, कधी आमच्याकडे पण केंद्रातली सत्ता होती, राज्यातली होती, जिल्ह्यातली होती, तालुक्याची होती, गावची होती, सगळी सत्ता आमच्याकडे होती. सत्तेचा माज येऊन दिला नाही. सत्तेची नशा आणि सत्तेची मस्ती आम्ही डोक्यामध्ये जाऊन दिली नाही. ही गोष्ट पिंपरी चिंचवडकरांनो लक्षामध्ये घ्या.
हा बाहेरचा, हा गावचा असाही भेदभाव आम्ही केला नाही. ज्याच्यात कर्तृत्व आहे, ज्याच्यात नेतृत्व आहे त्यांना संधी देण्याचं काम आम्ही केलं. अनेकांना, अनेक समाजाला तिथं प्रतिनिधित्व देण्याचं काम केलं. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे की बाबांनो, आपल्याला आता पुन्हा एकदा ह्या शहराला देश पातळीवर पहिल्या क्रमांकाचं शहर घेऊन जायचं आहे. परंतु त्याकरता माझ्या विचाराची माणसं तुम्ही निवडून दिली तर ते शक्य होणार आहे. घरामध्ये कसा कारभारी योग्य असेल तर घर चांगलं चालतं, कारभाराचंच लक्ष नसेल तर घर चार दिशेला चार ठिकाणी काहीतरी गोंधळ करून ठेवतात. तसं हे आपला परिवार आहे. मी त्याच्यावर कारभारी म्हणून लक्ष ठेवीन, मी तिथं कुठेही कमी पडणार नाही. आपण अजून 4 वर्ष आपलं सरकार राज्यामध्ये आहे, त्याच्यामुळं मी व्यवस्थित तिथं सांगड घालीन आणि आपले जे महत्त्वाचे प्रश्न अधिक गतीनं पुढे न्यायचे आहेत आणि नवीन नवीन माझ्या मुलांच्या मुलींच्या करता काही आपल्याला कोर्सेस आणायचे आहेत, CIIITचा फायदा करून द्यायचा आहे, अशा खूप काही गोष्टी आहेत. सांगायचं म्हटलं तर वेळ कमी पडेल, एवढ्या काही गोष्टी आहेत. आणि ते सगळं करण्याच्या करता माझी तुम्हाला विनंती आहे की आम्ही अतिशय चांगले उमेदवार तुम्हाला दिलेले आहेत. शहरातील अनधिकृत बांधकामं नियमित करण्याच्या संदर्भातले प्रश्न, आरक्षण विकसित झालं नाही ते करण्याचे प्रश्न, ब्लू लाईनच्या बाबत नव्याने सर्वेक्षण करण्याचा प्रश्न, पवना नदीलगत 18 मीटर रस्ता पूर्ण करण्याच्या संदर्भातलं काम, नदी प्रदूषण वाढतंय, पर्यावरण देखील त्याचा समतोल बिघडतोय, ते आपल्याला दुरुस्त करायचं आहे. पिण्याचं पाणी दूषित होत आहे, ते आपल्याला स्वच्छ निर्मळ पाणी द्यायचं आहे. डीपीमध्ये जो प्रचंड भ्रष्टाचार झालाय तो भ्रष्टाचार आपल्याला दूर करायचा आहे. रिंग रोडचं आरक्षण टाकून अनेकांचे संसार रस्त्यावर आणण्याचं काम झालेलं आहे, त्याच्यातनं आपल्याला मार्ग काढायचा आहे. रस्ते अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलेले आहेत, ते आपल्याला सोडवायचे आहेत. माझ्या महिलांचा सुरक्षिततेचा प्रश्न, त्याकरता आपल्याला शहरभर CCTV यंत्रणा आणि इतर सुरक्षा यंत्रणा द्यायची आहे. नागरी समस्यांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे, तो आपल्याला सोडवायचा आहे. आणि या शहरातील जो भ्रष्टाचार गेले काही वर्ष चाललेला आहे, त्या भ्रष्टाचाराचा आका तो आपल्याला संपवायचा आहे. त्या आकाला आपल्याला त्याची जागा दाखवायची. ते काम करण्याच्या करता आपण सगळ्यांनी आम्हाला साथ द्या, हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. आणि प्रचंड संख्येने आपण उपस्थित राहिल्याबद्दल आपल्याला सगळ्यांना मानाचा मुजरा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
सगळ्यांचे दोन्ही हात वरती करूया.